Hi friends, welcome back to Trendy Fashionista. घरी असताना शक्यतो स्त्रिया रोजच्या वापरासाठी नाईटी किंवा मॅक्सी घालणे पसंत करतात. आपल्यापैकी अनेक जणी घरी असताना लॉंग, लूज, ढगळी नाईटीज घालतात. घरी असताना नाईटी किंवा मॅक्सी घालणे अनेक महिलांचा कम्फर्टेबल ड्रेस कोड आहे. बदलत्या काळानुसार आता नाईटीमध्ये बरेच फॅशनेबल स्टायलिश पॅटर्न आले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाईटी गाऊनचे सध्या फॅशनमध्ये असलेले पॅटर्न पाहूया. सध्या आंब्रेला पॅटर्नचे पॉकेट गाऊन ट्रेंडिंग आहेत. या गाऊनला एक खिसा असतो, ज्यामध्ये मोबाईल राहील एवढी जागा असते. विविध रंगाचे आणि प्रिंटचे नाईटी गाऊन बाजारात मिळतात. हे गाऊन दिसायला आकर्षक आणि आरामदायी असतात. लेस लावलेली नाईटी गाऊन ही सध्या फॅशनमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही दिवसभर घालण्यासाठी असे लेस वर्क गळ्याची गाऊनही ट्राय करू शकता. सिल्क फॅब्रिकचे नाईटी गाऊन ही दिसायला खूपच रिच आणि सुंदर दिसतात. हल्ली शिफॉन फॅब्रिकमध्येही नाईट गाऊन अवेलेबल आहेत. हलके फुलके असतात आणि आरामदायी असतात. कॉटनचे गाऊन हे रोज वापरण्यासाठी उत्तम असतात. हल्ली हे gown lining print, geometric print, leaf print, polka dot print, floral print अशा सुंदर डिझाईन्समध्ये आकर्षक पॅटर्नमध्ये बघायला मिळतात. एम्ब्रॉयडरी नेक डिझाईनचे असे कॉटनचे गाऊन ही खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. जर तुम्ही रोज दिवसभर घालण्यासाठी गाऊन घेत असाल तर असे फॅन्सी लेटेस्ट डिझायनर पॅटर्नचे घ्या, म्हणजे दिवसभर तुम्ही फ्रेश आणि सुंदर दिसाल. आता गाऊनवर स्टोल किंवा इतर कोणतीही ओढणी घेण्याची गरज नाही, कारण आता गाऊन विथ दुपट्टा पॅटर्नचे गाऊन अवेलेबल आहेत. मीशोवर हे गाऊन फक्त 400 ते 600च्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रिंटेड डिझाईनमध्ये आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये हे नाईटी गाऊन कॉटन फॅब्रिकमध्ये आहेत. Boat neck, square neck, simple round neck, embroidery neck डिझाईनमध्ये खूप सुंदर सुंदर दुपट्टा गाऊन अवेलेबल आहेत, जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. तसेच लॉंग कॉन्ट्रास्ट कलर स्लीवचे असे पॅटर्नही तुम्ही गाऊनचे ट्राय करू शकता. फ्रेश कलर्समध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. 450 रुपयांना हे गाऊन मीशोवर अवेलेबल आहेत. तसेच ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे व्हीनेक पॅटर्नचे फ्लोरल एम्ब्रॉयडरी नेक डिझाईनचे कॉटनचे विस्कोस नाईटी ट्राय करू शकता. सर्व डार्क कलर यामध्ये पाहायला मिळतात. याची किंमत 350 रुपये आहे. जर तुम्हाला मीशोवरील असे लेटेस्ट गाऊन खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉडक्टची मी कोड दिला आहे. त्या कोडवरून हे गाऊन तुम्ही इझिली ऑर्डर करू शकता आणि गाऊन आवडले नसतील तर रिटर्न देखील करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.